कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
भस्मांकित शिवस्वरूप, ललाटी शोभत त्रिपुंड, सिद्ध योगी वितरागी, धग धगते तेज कुंड. सज्जनासी संजीवन, दुरितांचे निर्दालन, जगदोद्धारास्तव जणू प्रकटती नवनारायण. सृष्टीच्या स्पंदनात, काळाच्या मंथनात, दुम दुमतो दुम दुमतो दुम दुमतो दुम दुमतो, एक नाद व्यापुनी त्रिभुवन. अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन हो अलख निरंजन अलख निरंजन अलख निरंजन हो अलख निरंजन.
विधानसभा निवडणुकीत हिंदूंची भूमिका घेतल्यामुळे माझा नगर राहुरी पाथर्डी मतदारसंघात विजय झाला. गावात राजकारण गटतट असू द्या, मात्र प्रत्येकाने हिंदूंची भूमिका बजवावी, नाहीतर येणारा भविष्यकाळ हा धोक्याचा असणार आहे, असं प्रतिपादन आमदार शिवाजी कर्डिले यांनी केलंय. कापूरवाडी येथील सरपंच सचिन दुसुंगे यांनी आमदार शिवाजी कर्डिले यांची आमदारपदी निवड झाल्याबद्दल ओम श्री चैतन्य कानिफनाथ यात्रेच्या मुहूर्तावर पेढे तुलाचा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी ते बोलत होते. आमदार कर्डिले युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अक्षय कर्डिले यांच्या हस्ते चैतन्य कानिफनाथ महाराजांची आरती करण्यात आली. यावेळी कर्डिले म्हणाले, यंदाची निवडणूक हिंदुत्वाच्या मुद्द्यावर झाल्यामुळे भाजप पक्षाचा विजय झालाय. निवडणुकीत हिंदूंची भूमिका घेतल्यामुळे दररोज हजारो तरुण भाजपमध्ये प्रवेश घेण्यासाठी येत होते. अक्षय कर्डिले म्हणाले, कापूरवाडीच्या विकास कामासाठी आम्ही कधीच कमी पडणार नाही. दुसुंगे म्हणाले, कापूरवाडीच्या विकास कामात आमदार शिवाजी कर्डिले यांनी मोठ्या प्रमाणात निधी दिला आहे. यात्रेनिमित्त दहा मार्च रोजी भव्य जंगी हंगाम्याचं आयोजन करण्यात आलंय. तरी मल्लांनी या हंगाम्याला उपस्थित राहावं असं आवाहन सरपंच सचिन दुसुंगे आणि यात्रा कमिटीच्या वतीनं करण्यात आलंय.
माझी स्वतःची वैयक्तिक एक हे होती, निवडणुकीच्या वेळेस काही एक आस होती, इच्छा होती का बाबा मागच्या पंचवार्षिकमध्ये साहेबांना आपल्याला काही कारणास्तव पराभव स्वीकारला स्वीकारावा लागला होता, परंतु कानिफनाथाच्या उदीने म्हणा किंवा नवनाथाच्या याने आपल्याला पुनश्च एकदा गुलाल आणि या राहुरी नगर राहुरी पाथर्डीमध्ये भगवा फडकायचं काम ग्रामस्थांतर्फे साहेबांचे आभार मानतो. तसेच आमचे व सर्व ग्रामस्थांतर्फे साहेबांचे व दादांचे आभार मानतो. साहेबांना स- का कार्यक्रम हा उ- उद्याच्याला हगाम्याच्या दिवशी ठेवायचा होता, पण काही कारणास्तव मग याच- अधिवेशन असल्यामुळे साहेब उद्या थोडंसं काही कारणास्तव उपस्थित राहणार नाही, त्यामुळे हा कार्यक्रम आज यात्रेच्या दिवशी संपन्न करायला ठरवला. साहेबांनी बी त्याला मान्यता दिली, त्यामुळे साहेबांचे आभार मानतो. साहेब आपल्याला कानिफनाथाच्या देवस्थानासाठी तसेच गावाच्या विकासासाठी कुठलीही गोष्ट कधी कमी पडत नाही. आपण इथं बसलो होतो, पेविंग ब्लॉक साहेब आमदार नसताना सुद्धा कानिफनाथाच्या मंदिरासाठी साहेबांनी आपल्याला दिलेले आहेत, त्याबद्दल साहेबांच्या वतीने सर्व पुजाऱ्यांतर्फे मी साहेबांचे आभार मानतो.
ओम चैतन्यनाथ कामनी कानिफनाथ महाराज यांचा यात्रा उत्सव या निमित्तानं जमलेले सर्व आपल्या कापूरवाडी आणि पंचक्रोशीतून आलेले भाविक भक्त, महिला, माता भगिनी, ज्येष्ठ मान्यवर, आपल्या गावातील सरपंच, आपण सर्वांनी मिळून एकत्र येऊन केला त्याबद्दल सर्व कापूरवाडी ग्रामस्थांचे, भाविक भक्तांचे कर्डिले साहेबांच्या वतीने आणि गावाच्या वतीने मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आपल्या परिसराचं आणि आपल्या सर्वांचं दैवत कानिफनाथ महाराज यांची यात्रा आपण दरवर्षी अतिशय आनंदाने साजरा करतो. दहा ते पंधरा दिवस अतिशय चांगल्या पद्धतीने यात्रेचं नियोजन असतं. तीन दिवस आपली यात्रा उत्सव चालतो आणि सात आठ दिवसाचा उपास देखील प्रत्येकाला यात्रा निमित्तानं असतो. आणि आजच्या दिवशी प्रत्येकाच्या घरी जेवणाचा कार्यक्रम आणि उद्या भव्य दिव्य असा आपल्या पंचक्रोशीतल्या तरुण मुलांसाठी आगाम्याचं नियोजन हे निश्चित गावकऱ्यांच्या माध्यमातून होत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आपलं गाव अतिशय चांगल्या पद्धतीने चांगल्या रीतीने हा यात्रा उत्सव घडवून आणतो. निश्चितपणे आपल्या सगळ्यांवरच कानिफनाथांची कृपा आहे. येऊन देणार नाही. भविष्यात शंभर टक्के विकास हा आपल्या गावाचा चांगल्या पद्धतीने होईल आणि नक्कीच एक चांगलं आपल्या गावाचं नाव हे महाराष्ट्राच्या नकाशावर कामाच्या माध्यमातून होईल अशी मी आपल्याला सर्वांना एक इच्छा व्यक्त करतो आणि सर्वांचे धन्यवाद देऊन सर्वांना कानिफनाथ यात्रा उत्सवाच्या निमित्तानं मनापासून आमदार कर्डिले साहेब व आपल्या सर्वांच्या वतीने तुम्हाला सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दसऱ्याच्या निमित्तानं जो काय आपण आता सचिन दुसुंगे आणि अनिल कराळे आणि रेवंजी कराळे यांनी पेढ्याचं आणि लाडूची तुला करण्याचं काम केलंय. हा पेढे लाडू तुला मला असं वाटतं का नवसाचा ते तुला होती, परंतु आता आपल्याला सगळ्याला माहित आहे का विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर माझ्याकडे अनेक जण आले, माझ्या भेटले, संपर्क केला आणि प्रत्येक कार्यकर्त्यांनी सांगितलं का साहेब मी लाडू आपण हा नवस केला, कोणी सांगितलं पेढ्याचा नवस केला, कोणी सांगितलं का मी मोठ्या प्रमाणामध्ये बोकड्याचा सुद्धा नवस करण्याचं काम केलं. असे अनेक जणांनी वेगवेगळ्या प्रकारचे खरं वास्तविक पाहता माझ्यावर प्रेम दाखवून नवस करण्याचं काम करण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी केलं. परंतु आता एक गोष्ट झाली का आपल्याला माहिती आहे का, विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर महिनाभर आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम आपण मुंबईला काही, ना आपल्या शिर्डीला काही, नाशिकला काही, अनेक वेगवेगळ्या ठिकाणी काय बैठका मिटिंगा होता. महिना त्याच्यामध्ये गेला आणि नेमका मी जी काही डॉक्टरची आता ऑपरेशन करण्याची जी काही तारीख ठरवली होती त्या तारखेला मला ऑपरेशनला जाणं गरजेचं होतं, आवश्यक होतं, म्हणून मला त्या तारखेला मला जावं लागलं. त्याच्यानंतर डॉक्टरनी सांगितलं की आता तुम्ही आता जी काय ऑपरेशन केल्यानंतर जरा एक महिना दोन महिने आपण थोडंसं आता बेड रेस्ट घ्या, आराम करा. परंतु आता मी आपल्याला सांगतो का गेली चाळीस वर्षापासून मी आतापर्यंत कधी बेड रेस्ट आणि आराम हे मला माहितीच नाही. मी कधी दुपारच्या वेळेला तुम्हाला सांगतो का तासभर झोपलो नाही. दुपारी जर कदाचित तुम्हाला सांगतो का जेवण जर घ्यायचं जर म्हणलं तर मी कधी एखाद्या तुम्हाला सांगतो का कुठं एखाद्या बा मांडी घालून जेवलोय, कुठं एखादा आपल्याला माहिती आहे का हॉटेलमध्ये जाऊन जेवलोय, असा काही प्रकार झाला नाही. आपण पाहतो का हातावरच डबा घ्यायचा आणि ह्या गावातून त्या गावापर्यंत जायचं आणि तिथपर्यंत जात जात आपण पाहतो का डबा खाण्याचं काम मी करण्याचं काम करत होतो. चाळीस वर्ष जर सांगायचं म्हणलं तर तुम्हाला सांगतो का माझा रोजचा जर प्रवास जर सांगायचा जर म्हणलं तर दोनशे किलोमीटर माझा रोजचा प्रवास राहण्याचं काम होत होतं. मी ज्या दिवशी पंच्याण्णव पासून तर आतापर्यंत आमदार झालो, गाड्या मला असं वाटतं सहा सात बदलल्या, पण मी काही बदललो नाही. त्याचं कारण मी आपल्याला सांगतो का गाड्या पाच वर्ष माझ्याकडे काही कुठल्या प्रकारच्या टिकण्याचं काम होत नव्हतं. त्याचं कारण असं होतं का लग्न असेल, दहावा असेल, छोटा मोठा गोरगरिबाचा काही दुःखाचा घटण्याचा कार्यक्रम असेल, प्रत्येक ठिकाणी जाण्याची जाण्या जाण्याचं काम करत होतो. मग काही ठिकाणी वाडीवर वस्तीवर जर गाडी जर गेली नाही तर आपण तशीच घालायचं काम मी डॉक्टर आपण ड्रायव्हरला सांगण्याचं काम करायचो. ती गाडी काय टिकत नव्हती. काल मी ऑपरेशनला गेल्यानंतर डॉक्टरनी मला सगळं माझा दिनाचा पराभव झाला. पराभव झाल्यानंतर आपण सगळ्यांनी पाहिलं का आता सगळ्याला त्याचं वाईट वाटलं, सगळ्याला दुःख झालं का जे आपण हक्काने जात होतो, भेटत होतो, काम करीत होतो, ती मात्र कुठल्याच प्रकारचं मला असं वाटतं काय आपल्याला होऊ शकणार नाही असे प्रत्येक मनामध्ये अर्थात त्या ठिकाणी दुःख होतं. ह्या पाच वर्ष कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक व्यक्तीने असं समजलं का मीच विधानसभेचा उमेदवार आहे, ही भावना ठेवून तुम्ही सगळ्यांनी तुमचा काम धंदा उद्योग व्यवसाय सगळा सोडून पदर पैसे खर्च करून प्रत्येकाने मोठा त्याग केला आणि प्रत्येकाने वेगवेगळ्या प्रकारच्या देवाला सुद्धा नवस करण्याचं काम केलं. आणि विजय जर कदाचित तुम्हाला सांगतो का हा मिळाला असेल तर हिंदू म्हणून मला विजय, शंभर टक्के मिळण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी झालं. याचं कारण असं आहे का आता पहिल्यांदा मी हा हिंदूची भूमिका ज्या दिवशी घेतली त्या दिवशी अनेक लोक मला भेटायचे, कार्यकर्ते सांगायचे, कर्डिले साहेब तुमचा थोडंसं गणित चुकतोय, तुम्ही जर कदाचित हिंदूची भूमिका जर घेतली तर तुमचा निवडणुकीला विजय होईल का नाही मी काही कुठल्याच प्रकारची गोष्ट काय सांगू शकत नाही. त्याचं कारण असं आहे, तुम्ही जर कदाचित हिंदूची भूमिका जर घेतली तर इतर समाज काय कुठल्या प्रकारचा तुम्हाला मत देण्याचं काय काम करणार नाही. त्यांना म्हणलं मला मताची गरज नाही, माझा पराभव जरी झाला तरी हिंदू म्हणूनच मी निवडणूक लढवण्याचं काम शंभर टक्के करण्याचं काम करेल. आणि ही भूमिका तुम्हाला सांगतो का घेण्याचं काम मी शेवटच्या क्षणापर्यंत केलं. आणि माझ्या पाच निवडणुकीमध्ये मी प्रत्यक्ष अनुभवलं, पाहिलं. पाच निवडणुकीमध्ये मला अनेक लोकांच्या दारात जावं लागलं, अनेक लोकांना विनंती करावं लागली, अनेक लोकांना हात जोडावं लागलं. काही चूक झाली असली तर काही माफीनामा सुद्धा करण्याचं काम मला करावं लागलं. परंतु ह्या निवडणुकीमध्ये मला सांगायचं जर म्हणणं सांगायचं जर म्हणलं तर संध्याकाळी रोज शंभर तरुण मुलं, शंभर दोनशे तीनशे चारशे तरुण मुलं पुरा माझ्या बंगल्यावर यायचे आणि ते सांगायचे, कर्डिले साहेब आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करायचा आहे. मी त्यांना म्हणलं कारण काय? काहीच कारण नाही, तुम्ही हिंदूंची भूमिका घेतली म्हणून आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीमागे राहण्याचा निर्णय घेण्याचं काम केलं. म्हणून कालच्या निवडणुकीमध्ये फार तुम्हाला सांगतो का आपण ही भूमिका बजावण्याचं काम केलं. आपल्याला एवढेच हात जोडून विनंती करतो, आता आपण आपल्या गावामध्ये राजकारण जरूर असू द्या, पार्ट्या असू द्या, गट तट असू द्या, मलाही मतं काय देऊ नका, परंतु हिंदू म्हणून काय ज्या भूमिका असेल ती भूमिका प्रत्येकाने बजावण्याचं काम शंभर.
यावेळी रावसाहेब कर्डिले, सागर कर्डिले, रोहिदास कर्डिले सह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.